वसई विरार शहर महानगरपालिका मुख्यालयात जागतिक महिला दिन साजरा. विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांचा पालिकेतर्फे सन्मान तसेच महिलांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन. महिलांचे मनोधैर्य व स्त्रीत्वाच्या सन्मानार्थ संपूर्ण जगभरात 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. भारतात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी ज्ञानाची कवाडे खुली करत लाखो स्त्रियांना नवे क्षितिज दाखवले आणि नवीन पहाट उगवली. समताधिष्ठित समाजाच्या निर्मितीमध्ये सर्वांचा सहभाग मिळावा व त्या दिशेने प्रयत्न करण्यासाठी प्रेरणा मिळावी म्हणून जागतिक महिला दिन साजरा केला जातो. महिलांप्रती जिव्हाळा व आदर व्यक्त करून त्यांचा सन्मान करून समाज प्रबोधन घडविण्याच्या दृष्टीने सदर दिनाचे औचित्य साधून कर्तृत्ववान महिलांचा सन्मान आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन वसई विरार शहर महानगरपालिका महिला व बालकल्याण विभागामार्फत करण्यात आले होते. सदर कार्यक्रमामध्ये माननीय पोलीस उपआयुक्त श्रीमती पौर्णिमा चौगुले मॅडम, महिला साहित्यिका श्रीमती वीणा गवाणकर, श्रीमती पल्लवी बनसोडे, वकील क्षेत्रातील ॲडव्होकेट मनीषा पाटील, श्रीमती उत्कर्षा दरवेशी, महिला पत्रकार श्रीमती वैष्णवी राऊत, क्रीडा क्षेत्रातील दिव्यांग खेळाडू निशा जरीवाला, कोमल भूषण पाटील, सीमा बन्सीलाल वर्मा, क्रीडा क्षेत्रातील महिला खेळाडू समिधा अनंत चव्हाण, कामाक्षा प्रशांत ढेपे, सरिता शिवाजी बजबळकर, सुषमा जगदीश पाटील, संध्या अजय भूमकर, जिज्ञा सुजित राऊत, वृषाली प्रभाकर पाटील, ॲडव्होकेट रॉयल परेरा, महिला रिक्षा चालिका श्रीमती दर्शना दिनेश थालकर, श्रीमती प्रमिला ओरसकर, महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभागातील परिचारिका श्रीमती मनीषा कोटकर, श्रीमती मीनल पाटील, श्रीमती नयना पाखरे, महानगरपालिकेच्या सफाई कामगार श्रीमती सुनंदा घरत, श्रीमती रुक्मिणी आनंद गोहिल, श्रीमती शांता ईश्वर सोलंकी व बस कंडक्टर श्रीमती हर्षला सूर्यभान यांचा कर्तृत्ववान महिला म्हणून सन्मान माननीय आयुक्त श्री अनिल कुमार पवार यांच्या हस्ते व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच महानगरपालिकेतील महिला कर्मचारी यांस ॲडव्होकेट मनीषा पाटील यांनी कायदेविषयक मार्गदर्शन केले.
या प्रसंगी माननीय अतिरिक्त आयुक्त श्री संजय हिरवाडे, माननीय उपायुक्त श्री समीर भूमकर, माननीय उपायुक्त श्रीमती अर्चना दिवे, माननीय उपायुक्त श्री नानासाहेब कामटे, माननीय उपायुक्त श्री सुभाष जाधव व इतर अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते. तसेच बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या विविध वस्तूंचे स्टॉल्स, महिलांकरिता आरोग्य शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम व खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कार्यक्रमातील महिला कर्मचारी यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.